जगद्गुरु श्री.स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज संत संघाचा शुभारंभ. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे पालखी मिरवणूक, महासंत संघ तसेच प्रवचनाचा भाविकांनी घेतला लाभ. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री.स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा साप्ताहिक संत संघाचा शुभारंभ छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. जगद्गुरु रामानंदाचार्य श्री.स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध प्रतिमेचे सजवलेल्या फुलांच्या पालखीची टाळ मृदुंगाच्या गजरात गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. पालखी सोहळ्यात महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. पालखी सोहळ्यात भाविकांनी पावल्या व फुगड्या खेळत सोहळ्याचा आनंद घेतला. जगद्गुरु श्रींच्या सिद्ध प्रतिमेचे घरोघरी महिलांनी पूजन केले. सजवलेल्या फुलांच्या पायघडीवरून श्रींच्या प्रतिमेचे जयघोषात आगमन संत संघ स्थळी आगमन झाले. यजमानांच्या हस्ते श्रींच्या प्रतिमेचे पूजन होऊन उपस्थित भाविकांना महासंत संघाचा लाभ घेतला. उपस्थित भाविकांनी जन्म प्रवचनकार ज्योतिताई पगारे यांनी जीवनात सद्गुरूंचे काय महत्व असते यावर उपस्थितांना मार्गदर्शन करत नियमित दर आठवड्याला होणाऱ्या संत संघाला आलेच पाहिजे, संत संघामुळे आपल्या जीवनात कसा बदल होतो याविषयी सखोल मार्गदर्शन प्रवचनकार ज्योती पगारे यांनी अमृततुल्य वाणीतून भाविकांना उद्बोधन केले. या कार्यक्रमासाठी स्वस्वरूप संप्रदायाचे आजी माजी पदाधिकारी, भक्त, शिष्य, साधक यांची उपस्थिती होती. पाहूया या सोहळ्याचा काही भाग.
गुरु चरणाचे ध्यान हेच माझे संध्या स्नान, निशी दिन शिर पायी. अरे गुरु विन दैवतच नाही हो, कोणतं दैवत आहे आपल्याला? कोणतंच दैवत नाहीये. एकच दृढ भाव आमचे जगद्गुरु नरेंद्र साहेब. भाविकांनो, पाच लाख रुपये गुरुवारच्या दिवशी आले, ते जगद्गुरु माऊलीने दिले आणि तिला स्वतःच घर त्यावेळेस मिळालं. पत्र्याच्या घरात होती तिला, अरे पत्र्याच्या घरामध्ये गेलं आणि स्वतःच घर तिला प्राप्त झालं. एवढी काळजी करणारा आजचा देव कुठे असेल का? तो फक्त आणि फक्त आपली काळजी घेणार आहे, तो भगवंत आहे. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे, अंतकरणापासून म्हटलेलं आहे, काय म्हटलं? ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही.
श्री गुरुदेव हा जन्म आहे भक्ती करण्याचा, हा जन्म आहे मुक्ती मिळवण्याचा. हा जन्म नाही पुन्हा. ओ स्वामी नरेंद्र म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे साधना करण्याचा, हा जन्म आहे वारी करण्याचा. हा जन्म नाही पुन्हा. ओ स्वामी नरेंद्र म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा जन्म आहे सेवा करण्याचा, हा जन्म आहे संत संग करण्याचा. हा जन्म संत संग करण्याचा, हा जन्म नाही पुन्हा. ओ स्वामी नरेंद्र म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश रके, छत्रपती संभाजीनगर.